रखरखत्या उन्हामध्ये फक्त दोन मिनिटात लिंबू सरबत तयार. तर ते कसं? वर्षभर टिकणाऱ्या लिंबू सरबतच्या प्रीमिक्सपासून. आता हे प्रीमिक्स कसे करायचे? एक वाटी लिंबाचा रस परातीमध्ये गाळून घेऊयात. आता त्यामध्ये पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा साधं मीठ घालूयात. ज्या वाटीने लिंबाचा रस मोजून घेतला ना त्या वाटीने चार वाटी लिंबाच्या रसामध्ये आपण साखर घालून व्यवस्थित ती लिंबाच्या रसामध्ये मिक्स करून घेऊयात. साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण दोन ताटामध्ये अशा प्रकारे साखरेचं मिश्रण काढून सावलीमध्येच म्हणजे पंख्याखाली तीन ते चार दिवस छानपैकी अशा प्रकारे ही साखर वाळवून घेतलेली आहे. अजिबात उन्हामध्ये ही साखर वाळवून घेऊ नये. सावलीमध्ये वाळवताना रोज वर खाली व्यवस्थित साखर करून घ्यावी, त्यामुळे साखर लगेच सुकली जाते. साखर छान कोरडी झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घेऊन अशा प्रकारे वर्षभर टिकणारे प्रीमिक्स तयार. धन्यवाद.